संधी देतो काय हरकत नाही पण एक लक्षात घ्या तुम्ही ज्या वेळेला ही लक्षवेधी आपण पुकारली त्यावेळेला विरोधी पक्षाच्या सदस्य उभे राहून म्हणाले की चर्चा चर्चा झालेली आहे परत ती तुम्ही का त्या विनंतीचा मान राखत मी सदस्यांना सांगितलं तुम्ही उभे राहिलात म्हणून कंप्लीट करा पण यानंतर आपण याच्यावरती चर्चा करणार सगळ्यांनी मान ऐका सगळ्यांनी मान्य केलं आणि प्रत्येक वेळेला आपल्या मनात कुठच्या तरी थांबा जरा प्रत्येक वेळेला आपल्याला काहीतरी मांडायचं आहे म्हणून सगळे नियम बाजूला ठेवून प्रत्येक जण उठणार पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलणार मी संधी देऊ शकत नाही ऐका ऐका थांबा नाना भाऊ तुम्हाला ज्या सदन प्रस्तावावरती बोलायचं होतं तो सदन प्रस्ताव जेव्हा मी पुकारला त्यावेळेला तुम्ही सभागृहातही नव्हता तुम्ही सभागृहात येणार आणि मग तुम्हाला संधी द्यायची असं होऊ शकत नाही राहू दे आता चला ठीक आहे कोणा मग ऐका थांबा जरा लक्षविधी क्रमांक तीन वरती कोणाला बोलायचा एक कोण बोल नियमाची अशी पाय एक जण कोणी बोले प्रत्येक जण बोलेल मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे तेच चाललंय कोण बोलणार आहे विश्व चला जितेंद्र जी बोला अध्यक्ष मोदय हो नाही बोले गा अध्यक्ष चला मुख्यमंत्री मोदय आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिजम आहे ओबीसी आहे ना शेड्यूल कास्ट है। है। असन आहे ख्रिश्चनांमध्ये शेड्युल ट्राईब आहे असं नाहीये आदिवासी ख्रिश्चन आहेत आदिवासी एस सी मुसलमान आहेत एस सी ख्रिश्चन आहेत ओबीसी मुसलमान आहेत त्यामुळे हे विधान चुकीचं होईल चुकीचं असं आहे माझं विधान नीट आहे काहीतरी आपण सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आहे का त्या आदेशा जागेवर बसा त्या आदेशाच्या जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे मी कुठे काढलंय तुम्ही असं आहे आवाज साहेब सुप्रीम तुम्ही मी तुम्हाला प्रश्न विचारतो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा आदेश सा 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 की नाही जे सुप्रीम सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही सुप्रीम कोर्टाने विविध प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल सर सकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका नाही एक बसून घ्या बसून घ्या महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंट वरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही पुढे चला महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी रहा राहा टाइम स्टुडिओ टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राइब करा आणि क्लिक करा